नमस्कार मित्रांनो, आजच्या चौथ्या भागात आपलं स्वागत. आजच्या विचाराचा विषय आहे श्रद्धा ही एक भावना आहे. मित्रांनो, आपल्याला गॅलिलिओ माहिती आहे, एक मोठा शास्त्रज्ञ. पृथ्वी स्थिर असून तिच्याभोवती सूर्य फिरतो असा ठाम दावा करण्याच्या काळात गॅलिलिओने अपराध काय केला, तर या दाव्याच्या विरोधात सूर्य पृथ्वीभोवती फिरत नाही तर पृथ्वी सूर्याभोवती फिरते एवढंच म्हटलं आणि त्यासाठी त्याला एकांतवासात आंधळा मृत्यू आला. हाच गॅलिलिओ म्हणतो, I don't feel obliged to believe that the same God who has endowed us with sense, reason and intellect has intended us to forgo their use. अर्थात ईश्वरानं माणसाला तारतम्य, विवेकशक्ती आणि बुद्धी दिली, त्याचा वापर करायलाच माणसानं विसरावं अशी त्याची इच्छा असेल यावर विश्वास बसत नाही. थोडक्यात काय, तर देवानं माणसाला, तुम्हाला, मला तारतम्य दिलंय, विवेकशक्ती दिले आणि बुद्धीही दिले. या तिन्ही गोष्टींचा वापर आपण करायलाच हवा. अगदी खरं आहे त्याचं म्हणणं. माणूस तारतम्य, विवेक आणि बुद्धीच्या जोरावरच निर्णय घेतो. बघा विचार करून आपणही कसे निर्णय घेतो. पण आपली दृष्टी आणि आपलं आकलन परिपूर्ण आहे का? साऱ्याच बाबी विचार आणि बुद्धीच्या जोरावर आपण करतो का? कारण मनुष्य हा काही विवेकवादाचं प्रोग्रॅमिंग केलेला जैव रासायनिक यंत्रमानव नाही. आपल्याला भावना आहेत आणि त्या भावना बुद्धी इतक्याच महत्त्वाच्या आणि उपयोगी पण आहेत. थोडक्यात बुद्धी आणि भावना या दोन्हीही आपल्या निर्णय प्रक्रियेसाठी, वर्तणुकीसाठी आवश्यक आहेत, उपयोगी आहेत.
बुद्धी तर्क करते, समर्थन किंवा नकार देते, म्हणणं पटवते किंवा खोडून काढते. बुद्धी भलंबुरं सांगते. याउलट भावना काय आहे? याउलट भावना माणसाला कार्यप्रवण करते. बुद्धीचा संबंध आहे मेंदूशी, डोक्याशी, तर भावनेचा संबंध तुमच्या माझ्या मनाशी आहे. बुद्धी आकाशात उंच भरारी घेणाऱ्या गरुड पक्षासारखी आहे आणि भावना भावना ही झाडावर पानाच्या आड लपून गोड गाणाऱ्या कोकिळेसारखी आहे. बुद्धी धारदार तलवारीसारखी आहे आणि भावना भावना ही त्या तलवारीची मूठ आहे. बुद्धीमध्ये आग आहे तर भावनेमध्ये ओलावा आहे. मित्रांनो, झेप घेणं हा बुद्धीचा गुण आहे, तर त्या झेपेला कुंपण घालणं हे भावनेचं काम आहे. बुद्धी अणुबाम तयार करील, पण तो अणुबाम नरसंहारासाठी न वापरता माणसा न वापरण्यासाठी माणसाला भावना उद्युक्त करेल. श्रद्धा ही एक भावना आहे, ती काही तर्काच्या बुद्धीच्या प्रांतातील बाब नाही. भावनेचं स्थान असतं अंतरंगात. कवयित्री शांता शेळके यांनी श्रद्धा आणि बुद्धी यांच्याविषयी आपल्या कवितेत म्हटलंय. बघा किती सुंदर श्रद्धा आणि बुद्धीचं वर्णन आहे. श्रद्धा जी जी पूजा स्थाने मजलागी दाविते, बुद्धी त्यातील दोष नेमके शोधुनिया काढिते. म्हणजे श्रद्धेने जी पूजास्थानं मला दाखवली त्या स्थानातले दोष ही बुद्धी शोधून काढते. श्रद्धा आहे परमेशाचा घ्यावयास आसरा, बुद्धी शंकित होऊन बोले आहे का तो खरा. श्रद्धेमुळे आपण परमेश्वराचा आसरा घ्यायला जातो, पण त्याच वेळेला बुद्धी मात्र शंकित होते आणि विचारते, अरे ज्या परमेश्वराचा आसरा घ्यायला तू चालला आहेस तो खरा आहे का? पण प्रीतीमध्ये विलीन व्हाया श्रद्धा हो आतुर, त्या प्रेमातील व्यंगे लाविती बुद्धीला हुरहुर. किती सुंदर म्हटलंय बघा. प्रीतीमध्ये विलीन व्हायचं असलं तर श्रद्धा आतुर असते विलीन व्हायला, पण त्याच प्रेमामधली व्यंग मात्र बुद्धीला हुरहुर लावून देते. पुढे शांताबाई म्हणतात, श्रद्धा निर्भयपणे धावते ध्येया मागे यदा, बुद्धी तेधवा बसे न्याहळीत अंतिम त्या आपदा. ध्येयाच्या मागे निर्भयपणे धावण्यासाठी बुद्धी श्रद्धा आपल्याला प्रवृत्त करते. त्या श्रद्धेमुळेच माणूस ध्येयाच्या मागे भीती न बाळगता धावतो. पण त्याच वेळेला बुद्धी काय करते? बुद्धी तेदवा बसे न्याहाळीत अंतिम त्या आपदा. त्याच्यात काय काय संकट आहेत तीच निहाळण्यात बुद्धी मात्र व्यस्त राहते. पुढे शांताबाई म्हणतात, बुद्धी आपुले पाय बंधनच शकेल घालू जिला, भोळी सुंदर निर्भय श्रद्धा मिळेल का ती मला. जिला पायबंदच बुद्धी घालू शकणार नाही अशी भोळी सुंदर आणि निर्भय श्रद्धा मला मिळेल का, असा प्रश्न शांताबाई विचारतात. पूजास्थानं दाखवणारी, परमेशाचा आसरा घेण्यास सहाय्यभूत होणारी, प्रीती प्रीतीमध्ये विलीन व्हायला आतुर असणारी, ध्येय मार्गावर धावणारी श्रद्धा भोळी, सुंदर आणि निर्भय आहे. पूजास्थानातील दोष शोधणारी, देवाच्या अस्तित्वावर शंका घेणारी, प्रेमातील व्यंग शोधणारी आणि ध्येय मार्गावरील संकटच निहाळणारी बुद्धी. म्हणूनच श्रद्धेशिवाय काय कामाची बरं? कोणी श्रद्धेला अंध म्हणतात. श्रद्धा ही भावना जर अंध असेल ना, तर मित्रांनो सर्वच भावनांना अंध म्हणायला हवं. एकाच्या बुद्धीला दुसऱ्याचं प्रेम, भीती, कारुण्य, कारण न पटणारं धाडस या सर्व भावनात्मक गोष्टी खुळचट आणि अनाठाई वाटत असतील तर मग त्या सर्व अंधच म्हणायच्या का? खरं तर जीवन जगताना सर्वच जण पदोपदी श्रद्धेचा हात धरूनच चालत असतात. आपणही बघा ना, रोज सकाळी सूर्य उगवणार आहे. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे ऋतुचक्र अनंत काळपर्यंत चालणार आहे. शेती पिकणार आहे. आपले आप्त स्वकीय नेहमीच आपल्यासोबत असणार आहेत. या श्रद्धेवरच आपण आपला जीवन प्रवास करतो ना. श्रद्धेमुळेच आपण मानसिकदृष्ट्या सुरक्षित होतो. श्रद्धा या भावनेचा बुद्धीनेही स्वीकार करता येईल का आपल्याला?
आणि तसं झालं तर आपलं जीवन भावना आणि बुद्धी या दोघांच्या जोरावर श्रद्धेसह अधिकाधिक सुकर होईल ना? चला त्या श्रद्धेचा स्वीकार करूया. आज इतकंच. पुढच्या भागात पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.